नमस्कार सर्वांना. आजचा व्लॉग आहे तो संडेचा आहे. विचारू नका कधीचा आहे तो, थोडा उशीरच झाला आहे नेहमीप्रमाणेच. आणि संडेला मी काय बनवले ते बघा. भरलेलं पापलेट आहे, पण नेहमी मी कोळंबी स्टफिंग टाकून भरलेला पापलेट बनवते, पण हा ग्रीन मसाला टाकून बनलेला आहे. आणि कोळंबीचा मसाला सार आहे, फ्राय आहे.
ह्या ना संडे व्लॉगमध्ये
तुम्हाला कळेलच की हे सर्व जेवणाची तयारी आहे ना मी दुपारनंतर म्हणजे संध्याकाळी केलेली आहे, पण इथे सकाळपासून मी व्लॉग शूट केलेला आहे. आणि सकाळची मी चहा ठेवलेली आहे, एक साईडला दूध ठेवलेलं आहे आणि आम्हाला जायचं आहे बाहेर. कुठे ते तुम्हाला पुढे शॉर्टमध्ये थोडं थोडे शॉर्ट घेतलेले आहेत. एक मी शॉर्ट व्हिडिओसुद्धा इन्स्टाला अपलोड केला होता, यूट्यूबला वगैरे, पण मला असं सांगितलं गेलं की हे आत्ताच टाकू नकोस, नंतरला टाकता येईल, त्यामुळे ते डिलीटसुद्धा मी मारले. शॉर्ट व्हिडिओ होते फक्त. तर चहा वगैरे घेऊन फक्त हलकासा नाश्ता केला आणि आम्ही बाहेर पापलेट वगैरे आणले होते.
निघण्याआधी ना मी
3 पापलेट, भरलेले पापलेट बनवायचे होते म्हणून पोटाकडे चीर मारूनच आणले होते. आणि कोळंबी पण साफ करूनच मी निघाली. तर त्याआधी सर्वात आधी ना मी पापलेट घेतले स्वच्छ धुवून आणि त्याला ना आगळ आणि थोडंसं ना मीठ आणि हळद लावली, कारण की संध्याकाळी आल्यानंतर मला ते इझी पडेल. मला ना आलं लसूण पेस्टच लावायची होती, पण तेवढं करायला मला तेवढा टाईमच नव्हता. फटाफट ट्रेन पकडायची होती म्हणून मी ना हे असं बेसिकचंच जे हळद, मीठ आणि आगळ लावून घेतलं आणि डब्यामध्ये पॅक करून पुन्हा मी फ्रीजमध्ये ठेवून दिलं, कारण की ते फ्रीजरमध्ये नाही ठेवलं, फ्रीजमध्ये नॉर्मल टेम्परेचर खालीच ठेवलं. आणि त्याचबरोबर ना कोळंबीसुद्धा होती आणि कोळंबीला मी फक्त ना जे मला जसं मसाला करायचा आहे ना, जे साल न काढता आणि अर्ध्यांची साल काढली, तर फक्त त्याची थोडी टोकं आणि जे जास्त लोंबणारे जे ते काय म्हणतात त्याला माहीत नाही, पण ते शेपटी वगैरे कट करून ठेवली आणि आम्ही लगेचच निघालो. पाऊस तर नव्हताच, पार्किंगला पण जागा भेटली आणि आम्हाला रेग्युलरप्रमाणेच ट्रेन पकडायची, जसं की ऑफिसला निघतो ना तशीच, तोच टायमिंग होता जवळपास. आणि ट्रेनसुद्धा म्हणजे जास्त काही लेट नव्हती, वेळेवरतीच आली आणि ट्रेनमध्ये गर्दीसुद्धा नव्हती, बसायला सीट भेटली. आणि ही विंडो साईड तर मी कधी पकडत नाही बाबा पावसातून, कारण की ती नेहमी भिजलेलीच असते, म्हणजे पाणी येतं विंडोमधून. तर दादरला पोचलेलो आहोत आम्ही आणि आमचं हे असंच चाललं असतं पुढे मागे.
आणि ही आहे माझ्या माहेरकडील फॅमिली. माझी मोठी मावशी आणि काका आहेत आणि हा आहे तो माझा मावस भाऊ आहे. याचं यंदा कर्तव्य आहे, त्यामुळे महत्त्वाच्या कामासाठी आम्ही आलो आहोत. आणि पुढे आता मी बोललीच आहे, हे माझे भाऊजी आहेत आणि ही ताई आहे.
भाऊजी आहेत, चाली करतात आणि ही बहीण आहे.
हम दो हमारे दो
ते घेतलं मी.
ते ना, ते गाणं ना बारीक गाणं, पावसाचं गाणं बघ तो जुना गाणं एकदम आहे. राजेश, हा राजेश गाणं, हा तो गाणं प्यार.
आता मी हा गाणं टाकणार, हा गाणं टाकणार, व्हिडिओ.
सेम सेम वाटत आहे. राज कपूर वाटतं. राज कपूर आहे थोडी कमी झाली.
तर हे जे महत्त्वाचं काम आहे त्यासाठी आम्ही पार्कमध्ये भेटलेलो. थोडासा पाऊससुद्धा आला आणि मग नंतर आम्ही थोडाफार ब्रेकफास्ट, चहा ज्याला पाहिजे चहा घेतला आणि नॉर्मली ब्रेकफास्ट करून आम्ही लगेचच निघालो आपापल्या घरी. थोडंफार तुम्हाला व्हिडिओमधून कळलंच असेल की काय प्रोग्राम आहे आणि हे जर फिक्स झालं तर मी पुढे व्हिडिओमध्ये सांगेनच, पण त्याआधी मी काहीच तिथे शेअर करत नाही आहे, फक्त थोडीफार हिंट दिलेली आहे तुम्हाला. तर हे सर्व आवरून मग दुपारी मला लगेचच घरी जाण्यासाठी सुद्धा निघायचं आहे आणि जायला तर तुम्हाला माहिती आहे जवळजवळ 1 ते 1.5 तास मला घरी जाण्यासाठी लागणार आहे आणि गेल्यानंतर मला जेवणाला पुन्हा उभं राहायचं आहे.
हा बाय सिद्धेश.
शॉर्ट अशी छोटीशी मीटिंग झाल्यानंतर आम्ही लगेचच घरी जाण्यासाठी निघालो आणि ट्रेन बघा दुपारची केवढी खाली असते. तसं तर संडे आहे, दुपारची वेळ तर खाली भेटणारच होती. आणि जसं मी ठरवलेलं की ह्या ह्या वेळेपर्यंत मी घरी पोहोचेन, त्या वेळेपेक्षा 15 ते 20 मिनटं मी लेट होती आणि घरी जाऊन मला जेवण करायचं होतं कारण की खूप भूक लागली होती आणि तसंही स्वरलाही जेवायला द्यायचं होतं कारण की तो पण भुकेला होता. आणि मी काय केलं, कोळंबी जी साफ केलेली होती आणि त्याचा पटकन ओला नारळ आहे तो खवून घेतला, जसं वाटण केलं आणि हे जे कोळंबीचं आहे ना सार ते एकच बनवलं आणि भात लावला. बाकी मी काही जास्त काही करत नाही बसली. कोळंबीला कड येतोय ना तोपर्यंत मी वाटण खवून घेतलं, म्हणजे खोबरं खवून घेतलं. संध्याकाळसाठी बाकीचं जेवण रेडी करायचं होतं, त्यासाठी मला इझी पडेल म्हणून. आता हे जे जेवण बनवलेलं आहे ना ते काय काय मी आज दुपारच्या जेवणामध्ये बनवले ते जवळून बघा. भात अगदी गरम गरम केलेला आहे, इंद्रायणी भात, आणि सोबतच ना कोळंबीची साईज मोठी होती त्यामुळे कोळंबी अशी थिक अशी ग्रेव्ही बनवली आणि काकडी आहे. असं हे दुपारचं सिंपल असं जेवण केलं कारण की संध्याकाळी मला स्टफिंग पापलेट वगैरे बनवायचंच होतं, म्हणून मी हे दुपारचं साधं सिंपल केलं आणि तशीच मी लगेचच बाकीची कामं आवरून घेतली. थोडा रेस्टसुद्धा केला आणि 5च्या दरम्यान मी हे मॅरिनेट पापलेट आहे ना ते काढलं आणि आता स्टफिंगची तयारी करायला लागली.
हे जे ग्रीन मसाल्यातलं
स्टफिंग पापलेट बनवायचं ना त्यासाठी मी ऑलरेडी पापलेटला ना हळद मीठ आगळ लावूनच ठेवलं होतं. आता त्याच्यासाठी एक व्यवस्थित असा मसाला तयार करणार. त्यासाठी घेतले 2 चमचे आलं लसूण मिरची कोथिंबीर यांची पेस्ट, काश्मीरी मिर्च घेतले 1 चमचा, अर्धा चमचा धने पावडर घेतलेली आहे आणि पाव चमचा हळद घेतलेली आहे.
जवळपास ना इथे
एक मोठा चमचा मी कोकमाचा आगळ घेतलेला आहे. आगळ जर नसेल तर लिंबू घेऊ शकतो अर्धा किंवा चिंचेचा कोळ घेऊ शकतो.
तर हे आगळ वगैरे टाकल्यानंतर चवीनुसार वरतून मीठ टाकलेलं आहे. ऑलरेडी पापलेटलासुद्धा मॅरिनेट करताना थोडंसं मीठ टाकलेलंच होतं, लावलंच होतं मीठ. आणि आता हे सर्व मसाला रेडी केल्यानंतर हाताने व्यवस्थितपणे मिक्स करून घेतलं आहे आणि पापलेटला ना सगळ्या बाजूने लावून घेतले. सगळ्या बाजूने म्हणजे जे चिरा आहेत ना त्याच्या आतमध्ये मसाला घुसेल असं मी लावलेला आहे. प्लस जे पोट फाडलेलं आहे ना भरण्यासाठी जो मसाला, तिथेसुद्धा आतमध्येसुद्धा मी पूर्ण हा लालवाला मसाला जी ग्रेव्ही बनवलेली आहे ना ते आतमध्येसुद्धा चोळून घेतले. म्हणजे सगळीकडे हा मसाला प्रॉपरली लागला. हा मसाला लावून ना चांगलं 3-4 तास मॅरिनेट होऊन द्यायचं असतं, पण माझ्याकडे खरोखर सकाळी वेळच नव्हता, त्याच्यामुळे ना मी हा 1 तास तरी मॅरिनेट करून ठेवलेला आहे.
ॲक्च्युली जाईल.
आणि दुसऱ्याही पापलेटला मी अशाच प्रकारे संपूर्ण जी लालवाली चटणी बनवलेली आहे ना मसाला, तो पूर्ण पापलेटला चिरांमध्ये वगैरे लावून घेतला आहे. आणि आता ह्याला थोड्या वेळासाठी मी साईडला ठेवून देणार. तोपर्यंत मी आता भरलेल्या पापलेटचं जे हिरवं वाटण आहे ना त्याची तयारी करते. ते 1 वाटी खवलेलं खोबरं घेतलेलं आहे, 4-5 लसणीच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, अर्धा इंच आलं आणि तिखटानुसार मी 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. जास्त तिखट हवं असल्यास जास्त मिरच्या घेऊ शकतो. मूठभर कोथिंबीर घेतलेली आहे. ह्या वाटणामध्ये पाण्याचा खूप कमी वापर करणार आहे आणि मिक्सरला ग्राइंड करून घेणार आहे. पॅनमध्ये 2 पळी तेल टाकलेलं आहे, त्याच्यामध्ये एक मीडियम साईजचा बारीक बारीक चिरलेला कांदा टाकलेला आहे. हलकासा ब्राऊन कलर झाला की त्याच्यामध्ये जे मिक्सरला काढलेलं वाटण आहे ना ते टाकून घेणार. हे जे खोबऱ्याचं वाटण आहे ना हिरवंवालं, ते बरोबर मी व्यवस्थितपणे कांद्यामध्ये मिक्स करून घेणार आणि त्यातलं पाणी आहे ना ते पूर्णपणे निघून जाईल. माझे मसाला ना पूर्णपणे ड्राय होईल, एक गोळा असं तयार होईल आणि वाटणाचा उग्रटपणा निघून जाईल, तोपर्यंत मी फ्राय करून घेणार आहे. चवीनुसार वरतून मीठ टाकणार आहे आणि पुन्हा एकदा मिक्स करून घेणार आहे. बघा इथे ना आता पातळ अशी पेस्ट वाटत नाही आहे, आता हळूहळू ना एकदम गोळा तयार होईल ह्या वाटणाचा. आणि हे जे वाटण आहे ना ते पॅनवरती फ्राय करताना कंटिन्युअसली हलवत बसायचं आहे, म्हणजे लागणार नाही, नाही तर करपणार नाही. आता इथे बघा कलर पण हलकासा चेंज झालेला आहे आणि असा गोळा असा तयार झालेला आहे प्रॉपर असा. तर इथे माझं स्टफिंगचा मसाला रेडी झालेला आहे. तर आता इथे मी रव्यामध्ये थोडंसं ना तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, चवीनुसार मीठ, काश्मीरी मिर्च आणि हळद घेतलेली आहे. ह्या सर्वांना मिक्स करून घेतलेले आहे. जसं पापुद्री जशी असते ना फ्राय करताना जी क्रिस्पी होते तशीच होणार आहे ही सुद्धा. तर वाटण जे हिरवंवालं वाटण आहे ना ते थंड झालेलं आहे आणि 2 पापलेटला इनफ होईल एवढंच वाटण मी अंदाजे घेतलेलं आहे. तर गोळा बघा, लाडूसारखा गोळा अगदी बनतो आहे त्याचा. आणि आता जे वाटण आहे हिरवंवालं ते पापलेटमध्ये मी पसरवून घेणार आहे सगळ्या बाजूने, व्यवस्थित आतपर्यंत घुसवून घुसवून त्यांना व्यवस्थितपणे पापलेटला भरून घेणार, म्हणजे कोणतीही जागा रिकामी राहिली नाही पाहिजे. तर वरतून पापलेटसुद्धा म्हणजे ते पापुद्री आहे ना तीसुद्धा म्हणजे प्रेस करणार, म्हणजे सगळीकडे इव्हनली पसरून जाईल जे वाटण आहे ते, आणि बाहेर पण आलं नाही आहे. बाहेर आलं तर काय होईल माहिती आहे, फ्राय करताना ना ते करपून जाईल वाटण, त्यामुळे जास्त ओव्हरफ्लो होऊन द्यायचं नाही आहे जे पापलेटला, बरोबर एवढ्या आतपर्यंत इनफ आहे हे वाटण. तर आता ह्या पापलेटला तर पूर्ण मसाला भरून झालेला आहे, तर दुसऱ्या पापलेटलासुद्धा मी आतमध्ये हिरवंवालं वाटण आहे ते स्टफिंग भरून घेते. आता इथे दोन्ही पापलेटला ना हिरव्या मसाल्याचं स्टफिंग आहे ना ते भरून झालेलं आहे. आता जे कोटिंग बनवलेलं आहे म्हणजे रवा आणि तांदळाचं ते आता मी पापलेटला वरतून लावून घेणार आहे. आणि लावताना ना हे असंच लावायचं आहे, म्हणजे ना पापलेटच्या ज्या चिरा आहेत ना त्या व्यवस्थित प्रॉपरली फ्राय केल्यानंतरसुद्धा दिसतात. नाही तर कधीकधी ना आपण मोस्टली असं फ्राय करतो ना ते एकदम फ्राय मच्छीचा ना एकदम गोळा होऊन जातो किंवा ना असं शेप दिसत नाही. शॉर्टमध्ये सांगायचं म्हटलं तर म्हणजे शेप असा दिसत नाही पापलेटचा, म्हणजे चिरा वगैरे दिसत नाही. जसं आपण हॉटेलमध्ये बघतो ना, जसं चिरा मस्तपैकी दिसतात आणि प्रॉपरली सगळ्या बाजूने असा रवा आणि तांदूळ लागलेला आहे असं दिसतं ना, तसं त्याच्यासाठी ना संपूर्ण पापलेटला असं अप्लाय करायचं आणि ना नंतर झाडून काढायचं, म्हणजे असं असं हलवायचं. जो पापलेट आहे ना, पापलेट असोत किंवा कोणताही फिश, तर हलवायचं, म्हणजे तो एक्स्ट्राचा जे रवा किंवा तांदूळ आहे ना तो निघून जातो आणि जेवढा चिटकलेला आहे ना तेवढाच तो एंडपर्यंत चिटकून राहतो. बघा हे बघा असं. आणि अशा चिरा आहेत ना त्या अशा ह्या दाखवायच्या, म्हणजे चिरा अशा फोल्ड मारायच्या, म्हणजे त्यातला रवा आहे ना तो एक्स्ट्राचा निघून जातो. तर इथे झालेले आहेत रेडी, म्हणजे अप्लाय करून झालेले आहे पापलेटला रवा आणि तांदळाचं पीठ. तर आता मी पॅन पण ठेवलेला आहे साईडला गरम करण्यासाठी, त्याच्यावरती तेलसुद्धा टाकलेलं आहे. त्याआधी लसूण आहेत ना, मग लसूण थोडीशी म्हणजे अशी ग्रेटरने ग्रेड करून घेणार आहे, कारण की ती दाताखाली आल्यानंतर छान लागते. तर मी कधी कधी मूड आल्यानंतर असं करते कोणत्याही फिशला, तर आज पापलेटसाठी तसंच केलेलं आहे. वरतूनसुद्धा मी किसणीनेच असंच किसून घेतलेली आहे लसूण, त्याच्यामुळे छान टेस्ट येईल. अख्ख्या अख्ख्या लसूण टाकतो आपण, पण त्याने काही एवढे टेस्ट लागत नाही, म्हणून मग मी ही असंच किसून घेतलेलं आहे. पापलेट एक साईडून फ्राय पण झालेला आहे, तर दुसरी साईड मी पलटी करून घेते. आणि अशाच प्रकारे लो टू मीडियम गॅसवरती 2 ते 3 वेळा, मला असं वाटते 4 वेळा मी असं फ्राय केलेलं आहे. एक साईडून परत पलटी मारले, परत पलटी मारले, आणि जोपर्यंत कलर छानपैकी वरतून येत नाही आणि मेन म्हणजे क्रिस्पी होत नाही तोपर्यंत. बारीक गॅसवरती ठेवलं ना तर आपोआप क्रिस्पी होते.
तर साईडला माझे प्रॉन्ससुद्धा फ्राय होणं चालू आहे, कारण की प्रॉन्स आले तर फ्राय होतेच होते घरामध्ये. तर माझं जेवणसुद्धा रेडी झालेलं आहे. इंद्रायणी भात आहे आणि कोळंबी मसाला म्हणजे कोळंबी सार आहे. ह्याचं वाटण तर मी बहुतेक वेळा तुमच्यासोबत शेअरसुद्धा केलेलं आहे बहुतेक साऱ्या व्हिडिओजमध्ये. आज मी एवढे जास्त काही दाखवत नाही बसली. आणि हे जे कोळंबीचा सुकावाला मसाला आहे, फक्त आलं लसूण पेस्टमध्येच बनवलेला आहे. आणि आहे पापलेट फ्राय, किती छान दिसतोय ना, वाटतंय की नाही हॉटेलमधला, कारण की जो पापलेट फ्राय करण्याची ती पद्धतच जी आहे ना, त्याप्रकारे तुम्ही खरोखर तसं कराल ना तर हे हॉटेलपेक्षासुद्धा भारी बनून जातं आणि टेस्टला तर विचारू नका, खूप छान लागतं ह्या प्रकारे तुम्ही बनवाल तर. तर मी बनवली आहे भाकरी ज्वारीची सोलकढी. या आजच्या व्हिडिओमध्ये फक्त मी भरलेलं पापलेटच दाखवलेलं आहे, कारण की ऑलरेडी खूपच लेट झालं होतं. म्हणजे तुम्ही पाहिलंच असणार संध्याकाळ झालेली अक्षरशः एवढं सगळं बनवेपर्यंत, पण लवकरच झालं आणि लवकरच जेवणसुद्धा घेतलं, कारण की दुपारचं हलकं फुलकं जेवण होतं ना, त्याच्यामुळे संध्याकाळचं संडे म्हटल्यानंतर अशा जेवणाशिवाय आम्ही बेस्ट कसा घालू नाही, अजिबात नाही.
कॉमन प्रश्नसुद्धा हा विचारला जातो की एवढं सगळं कोण खातं गं? पण मी सांगायचं म्हटलं ना की हे सगळं जे मी बनवते ना ते हॉटेल टाईप मी बनवते, म्हणजे हॉटेलमध्ये जशी थाली मिळते ना तसं मी बनवते. मला खाण्यापेक्षा मला असं डेकोरेशन करायला बनवायला खूप आवडतं आणि हे सर्व आम्ही डिवाईड करून खातो हां, कारण की बनवण्याची क्वांटिटी तुम्ही व्हिडिओमध्ये पाहतच असणार, मी खूप कमी कमी क्वांटिटीमध्ये बनवते पण पूर्ण ताट रेडी करून दाखवते. तर हा एक पापलेट आहे तो जाणार आहे आमच्या काकूंकडे, म्हणजेच आमच्या खास काकू आहेत, तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये दिसेलच.
त्यांचं आणि आमचं रिलेशन विचाराल तर त्या आमच्या जुन्या सोसायटीमधील काकी आहेत, खूप क्लोज रिलेशन आहे, जीवाभावाचं रिलेशन आहे. तर त्यांच्यासाठी मी हे घेऊन चाललेले आहे पापलेट, भरलेलं पापलेट. तर ह्याची कल्पना अजिबात नाही आहे त्यांना आणि त्यांचं नावसुद्धा कल्पना आहे. <laughs> चला तर मग मी तर आता निघालेले त्यांच्या घरी जाण्यासाठी. स्टेट येऊन पुढे काय होईल ते आता बघा, म्हणजे त्यांना माहीत नाही आहे, सरप्राईज आहेत. फक्त त्यांना एक कॉल करून सांगितलं की मी येते म्हणून. आणि संध्याकाळचे वाजलेले आहेत 8, 8:30 झालेले आहेत. बरं, मी इथेच आता व्हिडिओ माझा एंड करते. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कमेंट्स करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आपण लवकरच आता लास्ट संडेला जो झाला संडेचा मी एक शॉर्ट व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केलेला आहे, तो व्हिडिओ घेऊन येते लवकरात लवकर, म्हणजे 1 ते 2 दिवसामध्ये तो अपलोड करतेच करते, कारण की एडिटिंगचा थोडा ना इश्यू होतो आहे. इश्यू म्हणजे एडिटिंग करताना ना मला झोपच येते. तर इथे ना आम्ही व्हिडिओ काढत होतो लिफ्टमध्ये आणि व्हिडिओ करता करता आमची लिफ्ट पुन्हा ग्राउंड फ्लोअरला गेली आणि मग आम्ही परत वरती आलो. असे इन्सिडेंट होतच असतात आमच्यासोबत, काही कळतच नाही. तर चला तर मग भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. Bye and take care.
कमी मेहनत आहे.
भिंतीला टाकणार ती.